रांगड्या शिवरायांच्या तलवारीची पंढरीच्या वारीची बारीची परंपरा लाभलेल्या मराठमोळ्या महाराष्ट्रात मी एका गाडा मालकाची लेख तनुष्का काऊराम लंगोटे आज आपल्या समोर बैलगाडा क्षेत्रातल्या देवाला म्हणजेच आपल्या मनाला कविता रूपी श्रद्धांजली वाहण्यासाठी उभी आहे बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठीच बैलगाडा क्षेत्रातला सूर्य कधीही न उगवण्यासाठी कायमचाच मावळलाय एका मुख्या जीवाच्या जाण्यानं सारा महाराष्ट्र हळहळलाय वाटलं नव्हतं म्हण तू इतक्या सोडून जाशील लाखो मनांवर अधिराज्य गाजवणारा तू एका फोटोत कैद होशील

हवा स्वतःचा रेकॉर्ड स्वतःच तोडायचा आयोजकांना नियम वाटी मोडाव्या लागल्या होत्या मन्या तुला पळताना पाहण्यासाठी महादेवाना देखील सोमवारच निवडला तुला स्वर्ग दाखवण्यासाठी तुला स्वर्ग दाखवण्यासाठी बंदीनंतर नंतर शरी तिच्या पंढरीत आमचा पांडू रंग होता असतो मन्या तू पुढे कुठंच दिसणार नाही या विचारानच मनात काहूर उठलय काही दिवसातच लाखो डोळ्यांचं पार न फेडणार बलमाचा आणि तुझा झुकाट आता कायमच तुटलय कायमच तुटलय तुझ्या दावणीची सारी बैल तुला पाहण्यासाठी आसुसली आहेत यापुढे तुझा कासरा कधीच हातात धरता येणार नाही म्हणून संघटनेची पोर सुद्धा तरसली आहेत माणिक मामांची चुपणी आणि मोरवे अण्णांची था परत तुझ्यावर पडेल का जवळकर लांडगे आणि भोगसे अशा ऐतिहासिक जुगलबंदी पुन्हा एकदा घडेल का एका रात्रीत नानांच्या देवारातला देव कोणीतरी चोरलाय एका रात्रीत नानांच्या देवारातला देव कोणीतरी चोरलाय घरातल्या पोरांना बी तुला पाहण्याचाच हट्ट धरलाय पण त्याला काय माहीत रे त्याचा लाडका म्हणे भाई आता मातीत पुरलाय महाराष्ट्राचा लाडका देव सप्त हिंद केरलाय अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीच नेतात अस्तित्वात नसूनही काही माणसं आपलं नाव उंचीच नेतात मरणोत्तर होऊनही लाखोंच्या काळजात घर करून राहणाऱ्या फकड्याला जवळकरांचा सप्त हिंद केन्या म्हणतात सप्त हिंद म्हणतात धन्यवाद